आपण आंघोळ करतो तर ता मग्गा लावतो का? ओम शुद्धवालः सर्वशुद्धवालो मणिवालत अश्विनः श्वेतः श्वेताक्षो ऋणते रुद्राय पशुपतये कर्णाजाम अवलिप्ता रौद्रान् भूरूपः पार्जन्यः. गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वते वैदिका क्षिप्रा वैत्रवती महासुरनदे ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जलै समुद्र सहिता स्नानांतरा मंगल नमस्कारान् नमस्करोमि. देवाला अक्षदा व्हायचे. ओम हा अक्षदा समर्पयामि. नमस्कारान् नमस्करोमि. अतः दुर्वांकरपत्राणि समर्पयामि. दोघं बाजूला दुर्वा धरायचे. ओम कांडात कांडात परो हंते परुकः परुकत्वरे हे बाणो दुर्भे प्रतणो सहस्रेण शतेन च दुर्वांकरपत्राणि समर्पयामि. अतः रक्तपुष्पाणि समर्पयामि. आजूबाजूला ठेवा, दुर्वावर ठेवा, दुर्वांवर ठेवा. ओम माल्यादिने सुगंधेने मालत्यादिनि वै प्रभो मया नितानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यतां. नमस्कारान् नमस्करोमि. देवाला चौथ्या बोटाने गंध लावायचे. ओम त्वां गंधर्वा अखनौ स्वां इंद्र त्वां बृहस्पतेः त्वामोखदे सोमो राजा विद्वान् यक्ष्मादमुच्यत. नमस्कारान् नमस्करोमि. अक्षदा व्हायचे. अक्षदा समर्पयामि. हे ताई तुम्ही हळदी कुंकू व्हायचे. रिद्धी सहित सिद्धी सहित पूजयेत. नमस्कारान् नमस्करोमि. दोन वेळेला पाणी तांबडामध्ये सोडायचे. ओम धूपग्रापयामि. दीपकं दर्शयामि. आसादितः फळाचा नैवेद्यम.
Prem Patil.
हातामध्ये पाणी घेऊन ह्या फळाभोवती पाणी फिरवायचं आहे. ओम हारं भक्ष्यभोज्यं च नैवेद्यं प्रतिगृह्यतां मम प्राणाय स्वाहा, पानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा. पूर्णब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. फलं तांबूलं द्रव्यदक्षिणां समर्पयामि. मंत्रपुष्पांजली. हात पुसून घ्यायचे. हातामध्ये फुलाच्या पाकळ्या आणि अक्षता धरून ठेवायचे. गणपती बाप्पांचे स्मरण करायचे. ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा.
विघ्नं कुरु मे देवं सर्वकार्येषु सर्वदा.
आवाहयामि, स्थापयामि, पूजयामि. गणपती बाप्पांवर अक्षरा आणि फुलाच्या पाकळ्या वाहून द्या.
पूजा
नमस्कारान नमस्करोमि. हे नारळ हातात धरून करायचे. ओम रक्ष रक्ष गणाध्यक्ष रक्ष त्रैलोक्य रक्षका भक्तानां भयंकर्ता त्राता भव भवांडवाद्यौर मातुर कृपा सिंधू शरण मातुर गज प्रभो वरत्वं वरं देहि वाञ्छित वाञ्छितार्थदं म्हणे अनेन सफल कृतपूजनेन कृत पूजनेन सांगस्य परिवारः श्री महागणपती पूजन सर्वप्रथम विशेष अर्घ्यफल समर्पयामि. विशेष अर्घ्यफल समर्पयामि. ते नारळ आपल्या कपाळी लावा, ताईंचा कपाळी लावा आणि गणपती बाप्पांचा पायाजवळ लावून गुरुजींना देऊन द्यायचे आणि हात जोडून डोळे मिटून गणरायांना प्रार्थना करायची, गणपती बाप्पांना प्रार्थना करायची की हे गणराया, आम्ही ह्या ठिकाणी वास्तू शांतीचं पूजन करत आहोत. या वास्तू शांतीमध्ये आमच्याशी तुझ्या मानापानामध्ये काही चुकलं, काही घडलं, काही राहिलं तर आम्हाला क्षमा करा. आणि ह्या ठिकाणी या वास्तू शांती निमित्तानं सर्वप्रथम पूजा गणराया आम्ही तुझी करत आहोत. या वास्तू शांतीमध्ये शेवटी आम्ही तुला नारळाचा गोडवा अर्पण केलेला आहे. या नारळामध्ये जसं गोड पाणी, गोड प्रसाद, गोड तीर्थ आहे, तसं आमच्या संसारामध्ये, आमच्या परिवारामध्ये, आमच्या व्यवसायामध्ये गोडवा असू दे असा गणपती बाप्पांना प्रार्थना करायची, गणरायांना प्रार्थना करायची. हरे ओम देवा लंबोदर गिरिजा नंदना, देवा लंबोदर गिरिजा नंदन, ओ देवा पूर्ण करी रे मनोकामना, बाप्पा पूर्ण मनोकामना, देवा लंबोदर गिरिजा नंदना, देवा लंबोदर
लंबोदर गिरिजा नंदना, पूर्ण करी रे मनोकामना, देवा लंबोदर नंदना, देवा लंबोदर गिरिजा नंदना,
नंदना, हो देवा पूर्ण करी रे मनो कामना, बाप्पा पूर्ण करी रे मनो कामना, देवा लंबोदर गिरिजा नंदना, देवा लंबोदर गिरिजा नंदना.
देवा न कामना, लंबोदर गिरिजा नंदना, गिरिजा नंदना.
हे मन भावन तव पदी सेवन, हे मन भावन तव पदी सेवन, विघ्न निवारी गजानना, देवा विघ्न निवारी गजानना, देवा लंबोदर गिरिजा नंदना, देवा लंबोदर गिरिजा
हे मन भावन साधना, देवा विघ्न निवार गजानना, गिरिजा नंदना, देवा लंबोदर गिरिजा नंदना.
ओ बाप्पा पूर्ण करी रे कामना देवा पूर्ण करी रे मनो कामना देवा लंबोदर गिरिजा नंदना देवा लंबोदर गिरिजा नंदना. एका जनार्दने विनवितो तुझला, एका जनार्दनी विनवितो तुझला, नाचत यावी गजानना देवा नाचत यावी गजानना देवा लंबोदर गिरिजा नंदना देवा लंबोदर नंदना.
गिरिजा
हो देवा पूर्ण करी रे मनो कामना बाप्पा पूर्ण
करी रे मनो
गिरिजा नंदना देवा लंबोदर गिरिजा नंदना. करतना गजवदना देवा करतना गजवरदा देवा लंबोदर गुणा हो देवा लंबोदर गुणा हो देवा पार्वती पुत्र गजानन देवा सागरी पुत्र गजानन देवा जय जय गणनाथा हो देवा जय जय गणनाथा
हो देवा.
उचणार रंबे गणपती आले भजना रंबे गणपती आले तुरु तुरु चाले मूषक तुरु तुरु चाले तुरु तुरु चाले मूषक तुरु तुरु चाले करतना गजवदना देवा करतना गजवदना देवा लंबोदर गुणा हो देवा लंबोदर गुणा हो.